बहीण योजनेच्या निधी वाटपाचा कार्यक्रम होतोय. रेशीमबाग मैदानावर दुसऱ्या टप्प्यामधील लाभार्थी महिलांना निधीचं वाटप होणार आहे.
आम्ही देखील अडीच वर्षात जे काम केलं राज्यामध्ये, मी, देवेंद्रजी, अजितदादा टीमने आम्ही काम केलं, त्याची पोच पावती एकीकडे विकासाला चालना दिली, दुसरीकडे कल्याणकारी लोकाभिमुख योजना आम्ही केल्या, ladki bahin yojana आणि इतरही योजना, शेतकरी, कष्टकरी, या ठिकाणी युवा प्रशिक्षण, त्याचबरोबर ज्येष्ठांसाठी योजना केल्या. मी आपल्याला एवढंच सांगतो, लाडक्या बहिणी पण इकडे आहेत. कोणी किती विरोधकांनी आरोप प्रत्यारोप केले तरी सुद्धा ladki bahin yojana कधी बंद होणार नाही. आम्ही जे जे बोललो, आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहे, आमची टीम तीच आहे आणि आमच्या गाडीचं इंजिन पण तेच आहे, डबल इंजिनचं सरकार. मोदीजी देखील आमच्या पाठीशी आहेत. त्यामुळे जे जे आम्ही बोललोय ते ते आम्ही टप्प्या टप्प्याने टप्प्या टप्प्याने पुढं करणार. हा महायुतीचा शब्द आहे. आम्ही प्रिंटिंग मिस्टेक करणारच म्हणणारं सरकार नाही, हे दिलेला शब्द पाळणारं सरकार आहे. आणि म्हणून मी आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. या ठिकाणी खरोखर खऱ्या अर्थाने स्वच्छता हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. स्वच्छता हा रोगराईला पळवून लावणारा विषय आहे. आणि म्हणून मी मुख्यमंत्री असताना देखील स्वतः स्वतः डीप क्लीन ड्राईव्ह सुरू केलं, स्वतः झाडूही हातात घेतला आणि पाण्याचा पाईपही हातात घेतला. ब्रिटिशांनंतर मुंबईचे आणि इतर शहरांचे रस्ते धुताना पहिल्यांदा पाहिलं. आणि म्हणून या ठिकाणी या स्वच्छतेचा जो आज आपण सुरुवात केलेली आहे याला मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आतापर्यंत ज्या ज्या योजना आपण केलेल्या आहेत या योजना लोकाभिमुख आहेत, लोकांना त्याचा फायदा होतोय. आणि म्हणून या जी काही नवीन तुमची यंत्रणा आहे या यंत्रणांना मी सांगू इच्छितोय की तुमच्याकडून खूप अपेक्षा आम्हाला आहे आणि या अपेक्षा आपण नक्की पूर्ण कराल. आणि त्याचबरोबर मगाशी खासदारांनी देखील सांगितलं की या ठिकाणी काम करणारे जे जुने आपले सफाई कर्मचारी होते त्यांनाही या तुमच्या सेवेमध्ये आपल्याला सामावून घ्यायचं आहे, त्यांनाही कुठं वाऱ्यावर सोडायचं नाही, त्यांनाही आपल्याला या ठिकाणी या कामात वापरायचं आहे. आणि म्हणूनच मी आपल्याला खूप खूप शुभेच्छा देत असताना या आजच्या या जे जे आपले प्रकल्प आपण हातात घेतलेले आहेत, आयुक्त महोदय या ठिकाणी जे आपण प्र आज भूमिपूजन केली, उद्घाटन केली, हे सगळे प्रकल्प हे लोकाभिमुख आहेत आणि लोकाभिमुख प्रकल्प हे आपल्या सर्वसामान्य लोकांसाठी आहेत, हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. आणि म्हणून नवीन नवीन आपल्याला काय करता येईल ते करा, नवीन नवीन आपल्याला जे लोकांना देता येईल ते करा. आणि खऱ्या अर्थाने या कल्याण डोंबिवलीचा विकास, या सर्वांगीण विकास या ठिकाणी आपण करा. कारण मला आठवत आहे माझ्या मुख्यमंत्री पदाच्या काळात आपल्या या कल्याण डोंबिवलीला देखील अंबरनाथ असेल, इतरही जी शहरं आहेत आपली एम एम आर मधली, या शहरांना विकासाला पैसे कमी पडू दिले नाहीत आणि यापुढे देखील विकासाला कुठेही पैसे कमी पडणार नाहीत ही ग्वाही देतो. आणि सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. लाडक्या बहिणींचा आता जो हप्ता आहे अकरावा आणि बारावा हप्ता त्यांना एकत्रितरित्या लवकरच मिळणार आहेत आणि त्याची जी घोषणा आहे ती सुद्धा झालेली आहे. आणि अर्थमंत्री अजित पवार यांची जे व्हिडिओ होता त्यांच्यामार्फत त्यांनी स्पष्टपणे असे सांगितले की लाडकी बहीण योजनेचा जो आहे मे महिन्याचा हप्ता आहे त्याचे आम्ही नियोजन केलेले आहेत आणि ते वितरणाचा कार्यक्रम देखील होणार आहे. त्यासंबंधीचा नंतरचा हा व्हिडिओ eknath shinde यांचा आहे, ज्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की ladki bahin yojana जी आहे ती राज्यामध्ये आम्ही जशी सुरू केली ती कायमस्वरूपी आम्ही सुरूच ठेवणार आहोत. ती योजना आम्ही कुठल्याही प्रकारे बंद पडू देणार नाही आहे. यासाठी लागणारा जो निधी आहे तो जरी आमच्याकडे कमी असला तरी आम्ही केंद्र सरकारमार्फत याचे जे कर्ज आहे ते घेतलेलं आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींचा आता जो हप्ता असणार आहे तो कुठल्याही प्रकारे अडकणार नाही आहे. प्रत्येक हप्ता तुम्हाला योग्य ते तारखेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये जमा केला जातो. आणि आता जो विलंब झाला होता म्हणजे एप्रिल महिन्याचा हप्ता तुम्हाला मे महिन्यात मिळाला, परंतु या वेळेला तसे होणार नाही आहे. तर ज्या महिन्याचा हप्ता असणार आहे त्याच महिन्याला तुम्हाला तो मिळणार आहे आणि योग्य त्या तारखेला तुमच्या खात्यावरती ते पैसेसुद्धा जमा केले जाणार आहे. यासाठी कुठलाही विलंब होणार नाही. उलट तुमच्या खात्यावरती जी आगाऊ रक्कम आहे, ॲडव्हान्स आहे, ती जमा केली जाणार आहे. अकरावा आणि बारावा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये एकत्रितरित्या देऊ अशी सुद्धा त्यांनी माहिती आधीसुद्धा सांगितली होती. तर लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे टाकणार याची जी माहिती आहे ते आदित्य तटकरे, अजित पवार यांनी सुद्धा सांगितली होती. आणि आतापासून लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये ती रक्कम देखील जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. कारण आपण आधीसुद्धा बघितले असेल की eknath shinde यांनी स्पष्टपणे जाहीर केलेले होते की लाडक्या बहीण योजनेचा जो हप्ता असतो तो प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या हप्त्यामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा केला जातो. त्यामुळे लाडक्या बहिणींचा हप्ता आम्ही योग्य त्या तारखेपर्यंतच देतो, कुठलाही विलंब करत नाही अशी सुद्धा त्यांनी माहिती दिलेली होती. त्यानुसार आता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये ही रक्कम पडायला देखील सुरुवात झालेली आहे. तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये राहत असाल त्या जिल्ह्यावाईज तुमच्या खात्यावरती ही रक्कम पडणार आहेत.
ज्या जिल्ह्याचे नाव तुम्ही सांगू शकता, जेणेकरून लाडक्या बहिणींना सुद्धा समजणार आहे की ज्या महिला आहेत त्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम पडलेली आहे किंवा कुठले जे जिल्हे आहेत त्यांचे जे पैसे आहेत ते अजूनपर्यंत बाकी आहेत. आणि ज्या लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत एप्रिल महिन्याचा लाभ मिळाला नव्हता त्या बहिणींना एप्रिल महिन्याचा लाभसुद्धा मिळणार आहे आणि मे महिन्याचा लाभसुद्धा मिळणार आहे. असे एकत्रितरित्या करून त्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा केली जाणार आहे. सरकारमार्फत वेळोवेळी तुमच्या खात्यावरती जी रक्कम आहे ती पाठवली जात आहे, परंतु काही महिलांचे अकाउंटचा प्रॉब्लेम होत आहे, त्यामुळे त्यांचे जे पैसे आहेत ते अडकलेले आहेत. परंतु तुम्ही जर बँकेमध्ये गेले असता ई के वाय सी तुम्हाला करावी लागणार आहेत आणि जे तुमचे अकाउंट आहे ते डी बी टी आहे का ते चेक करायचे आहे, किंवा तुम्ही Ladki bahin योजनेची जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्यावरती जाऊन आधार नंबर टाकून ही सुद्धा माहिती काढू शकता की नेमकं तुमचा प्रॉब्लेम काय आहे, जेणेकरून तुमचे पैसे अजूनपर्यंत तुमच्या खात्यामध्ये जमा झाले नाही आहे, कुठे ना कुठे ते अटकलेले आहेत. त्यामुळे तो प्रॉब्लेम तुम्हाला सॉल्व्ह करून घ्यायचा आहे, त्यानंतरच तुमच्या खात्यावरची जी रक्कम आहे ती देखील मिळणार आहे. आणि राहिला प्रश्न त्या लाडक्या बहिणींचा, ज्यांना आधीपासून एकसुद्धा हप्ता मिळाला नव्हता, त्यांच्या खात्यावरती सुद्धा ही रक्कम टाकली जाणार आहे. सोबतच लाडक्या बहिणींना आता पन्नास ते साठ हजार रुपयाचं कर्ज आहे ते सहजरित्या उपलब्ध करून देण्याची माहिती अर्थमंत्री यांनी दिलेली आहे. तुम्ही जर Ladki bahin योजनेचा लाभ घेत असाल तर आता तुम्हाला या योजनेमार्फत पन्नास ते साठ हजार रुपयांचं कर्ज भेटणार आहे. आणि बँकांना असे सुद्धा आदेश देण्यात आलेले आहेत की तुम्ही प्रत्येक लाडक्या बहिणींना ही जी रक्कम आहे ती त्यांच्या खात्यावरती तुम्ही द्या. आणि लाडक्या बहिणींचा जो हप्ता असणार आहे तो तुम्हाला मिळणार आहे Ladki bahin योजनेचे पैसे यामधूनच कट केले जाणार आहेत. म्हणजेच तुम्हाला कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम होणार नाही आहे. डायरेक्ट जे पैसे असणार आहे ते कट केले जाणार आहे आणि तुमचं जे कर्ज आहे ते तुम्हाला सहजरित्या उपलब्ध करून देण्यात येत आहे. त्यासोबतच Ladki bahin योजनेच्या अंतर्गत ज्या महिलांनी एल पी जी सिलेंडर घेतलेला आहे, उज्ज्वला गॅस घेतलेला आहे किंवा फक्त Ladki bahin योजनेचे तुम्ही लाभार्थी असाल तर तुम्हाला गॅसची सबसिडीसुद्धा तुमच्या खात्यावरती जमा केली जाते. अशा नवीन नवीन योजना राज्यामध्ये लाडक्या बहिणींसाठी राबवण्यात येतात. समाज व बालकल्याण विभागामार्फत कुठलीही योजना असो, शिलाई मशीन योजना असो, झेरॉक्स मशीन योजना असो किंवा ई पिंक रिक्षा योजना असो, या योजना राबवल्या जातात आणि त्या महिलांना या योजनेचा लाभ देखील सरकारमार्फत देण्यात येत आहे.